Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा my kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज बटाट्याचे काप बनवणार आहोत. तर बटाट्याचे काप बनवण्यासाठी तुम्हाला दाखवते मी काय काय लागणार आहे. तर तर हे बघा, इथे मी थोडेसे शेंगदाणे कच्चे घेतलेले आहेत, दोन तीन लसणाच्या कळ्या आहेत आणि मीठ आणि एक चम्मच लाल मिरची पावडर आहे. आणि इकडे बघा दोन ते तीन बटाटे मी असे मस्त छान साफ करून काप करून घेतलेले आहेत. छोटे छोटे काप केलेत, उभे कट केलेले आहेत. गोल राऊंडमध्ये पण छान स्लाइस होतात, पण मी उभे कट केलेले आहेत बघा. आणि आता हे बघा वरती गॅसवर कढई ठेवलेली. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊ. तर हे बघा कढईमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतले, दोन ते तीन पळ्या अंदाजे घातलेले आहे. आणि इकडं छान अशी मस्त मिरची फ्राय करून घेतली, भाजून घेतलेली आहे. खूप छान लागते मिरची उन्हाळ्यामध्ये, जर असं आपल्याला थोडंसं चवीला जर काही पाहिजे असेल तर जेवणासोबत मस्त छान जेवण होतं आहे मिरचीचं वगैरे, मिरची वगैरे असली तर. तर हे बघा इकडे मी आता कढई गरम करायला ठेवली होती, तोपर्यंत मी हा जो मसाला आहे कच्च्या शेंगदाण्याचा कूट वगैरे काढून घेणार आहे मिक्सरला. तर हे बघा हे शेंगदाण्याची जी चटणी होती, आपण शेंगदाण्याची चटणी बनवतो का त्या सेम त्या पद्धतीमध्ये आपल्याला हे जे वाटण आहे याचं काढून घ्यायचं आहे. आता हे गॅसवर मी कढई ठेवलेली होती, थोडीशी जास्त गरम झाली होती कारण तेल टाकल्या टाकल्या माझ्या अंगावर उडालं ते लगेच. आणि आता मी पुन्हा गॅस चालू करते, नॉर्मल गरम आहे तेल. आता आपण याच्यामध्ये ही मोहरी जी आहे ही फोडणी देऊ तिला, मोहरीची फोडणी द्यायची थोडीशी आणि थोडासा कढीपत्ता घालून घेऊ. हे बघा मोहरी तड तर तडल्याच्या नंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. तर हे बघा छान कढीपत्त्याची आणि मोहरीची फोडणी झाली. आता आपण हे जे शेंगदाण्याचं वाटण काढलं होतं आपण, हे कच्चंच होतं, आता याला मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आपण शेंगदाण्याच्या चटणीला भाजतो तसं भाजायचं आहे छान असं. एका मस्त गरम कढई असल्यामुळे छान भाजलं गेलं ते आधीच. आता आपण याच्यामध्ये जे काप केलेले होते ते घालून घेऊ आणि याच्यामध्ये पाणी न घालता आपल्याला शिजवायचे ते काप. थोडंसं तेल जास्त घालायचं आहे, म्हणजे न पाणी घालता बटाटे मस्त छान शिजले जाते ते. तर हे बघू शकता छान अशी चटणी पण फ्राय झाली होती आणि आता आपण याच्यामध्ये काप घालून घेतलेत. आता तुम्हाला दाखवते, याच्यामध्ये मी भरपूर प्रमाणामध्ये तेल घातलेले आहे, कारण हा जो बटाटा आहे काप केलेला हा थोडंसं जास्त तेल घातल्याच्या नंतर छान मस्त शिजल्या पण जातो आणि चटणीची चव पण छान अशी वाढते या बटाट्याच्या कापची. आता आपण याला थोडंसं छान असं पाच मिनटं थोडंसं खालीवर केलं आहे मी आता मस्त. आता आपण याच्यावर झाकणी ठेवून घेऊ आणि अधूनमधून चेक करायचं बटाटा शिजला आहे का नाही म्हणून. खूप लवकर शिजतो, मुलांच्या टिफिनसाठी तर बेस्ट आहे, तुम्ही करून बघा. तिखट प्रमाण थोडंसं कमी वापरायचं, खूप छान मुलं आवडीनं खातात.
ही जी भाजी आहे ही माझी आई आम्हाला करून द्यायची शाळेच्या टिफिनसाठी. तर हे बघा खूप छान लागते खायला, पोळीसोबत तर मस्त लागते बघा. आता आपण याच्यावर झाकणी ठेवून घेऊ आणि अधूनमधून चेक करायचं आहे बटाटा शिजल्याच्या नंतर बघायचं आहे. काय बंदच होतं काही, मी चालूच नव्हतं केलं. तर हे बघा छान असं अधूनमधून चेक करत राहिलं ना तर ते खाली लागत नाही. आता ऑलमोस्ट बटाटा हा जो आहे कापचा शिजायला आला आहे बघा, त्या छान असे मस्त तुकडे पडले गेलेत. हे बघा ओलथून लगेच त्याच्यामध्ये आरपार जाते, मस्त शिजलाय. अजून दोन तीन मिनटं जरा ठेवला तर छान असा मऊ लुशीत लुशीत होतो तो, एकदम भारी. आता याच्यावर पुन्हा मी आता असं मस्त खालीवर करून घेणार आहे आणि झाकण ठेवणार आहे. खूप छान भाजी लागते खायला. तुम्हाला जर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडे असे काप बनवतात का म्हणून, आणि काप बनवल्याच्या नंतर त्या भाजीला तुम्ही म्हणता काय म्हणून एकदा कमेंटमध्ये कळवा. आता बघा ऑलमोस्ट शिजला आहे बटाटा छान असा. आता याला दोन मिनटं ठेवलं की भाजी खाण्यासाठी रेडी आहे. आणि मस्त मिरची, लोणचं, अशी काही भाजी पोळी छान जेवण होतं आहे. तर तुम्हाला दाखवते आता शिजवलं शिजल्याच्या नंतर. तर हे बघा छान असे बटाट्याचे जे काप आहेत रेडी झालेले आहेत मस्त. आणि इकडे बघा ताट घेतलं आहे मी जेवायला. इकडे बटाट्याची कापची भाजी घेतली, पोळी, मिरची तळलेली आणि हळद मीठ लावलेली कैरी आणि बीट. तर असं छान असं मस्त साधं सोपं जेवायला कोणाला आवडले आवडते तर या जेवायला, आणि आवडलं असेल तर लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला तर विसरू नका. तर टाटा बाय, धन्यवाद.